ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तिसऱ्या श्रावणी सोमवारी संगमनेर तालुक्यातील निसर्गरम्य धांदरफळ गावामधील प्राचीन आणि ऐतिहासिक रामेश्वर मंदिरात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालंय. या पवित्र दिवशी आमदार सत्यजित तांबे यांनी मंदिरामध्ये येऊन महादेवांची मनोभावे पूजा अर्चा केली आहे. मंदिर परिसरामध्ये होणारा घंटांचा नाद तसेच ओम नमः शिवायच्या जयघोषात दरवळणारा फुलांचा सुगंध आणि धुपारतीच्या प्रकाशात उजळलेलं महादेवाचं मंदिर हे दृश्य पाहून उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले होते. पूजेच्या निमित्तानं आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय की श्रावण महिना हा भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मकतेचा महिना आहे. आजच्या या पवित्र दिवशी सर्वांच्या जीवनात आनंद, आरोग्य आणि समृद्धी नांदो हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना. पूजा संपल्यानंतर आमदार तांबे यांनी उपस्थित श्रद्धाळूंना श्रावण महिन्याच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी गावामधील मान्यवर, महिला मंडळे आणि मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित होते. शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.